आज आपण आलेले आहेत श्रीमती पार्वती महिला पुरुष वृद्धाश्रम या वृद्धाश्रमामध्ये. तर इथं माझ्या भाच्याचा वाढदिवस आपण सेलिब्रेट करणार आहेत. पूर्ण आपले आजी आजोबा जे आहेत वृद्ध त्यांच्यासोबत. तर आपण हे आपले वृद्ध आपले आईबाबासारखे आहेत, त्यांच्यासोबत आपण माझ्या भाच्याचा वाढदिवस सेलिब्रेट करण्यासाठी आलेले आहेत. ते अशा पद्धतीनं सगळे बसलेले आहेत. हे बघा, हे इथून माझे मेहुणे भाऊ, माझे मिस्टर आहेत आणि आमचा बड्डे बॉय जो आहे तो दाखवते माझा भाचा हा. तर याचा आपण वाढदिवस हे आपल्या आजी आजोबाच्या आशीर्वादाने आपण सेलिब्रेट करणार आहे. ही एक माझी बहीण आहे, ह्या आमच्या मोठ्या वहिनी. हाय करा वहिनी. हे आमच्या
डेकोरेशन करायला.
बड्डे बॉयची ही आमची छोटी वहिनी. हाय वहिनी. ही माझी आई आणि हे सगळे आमचे भाचे कंपनी आहे. तर आपण यांच्यासोबत आता हा आनंद आपण यांच्यासोबत सेलिब्रेट करायचं ठरवलेलं आहे. तर मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवते. भाऊ आहे माझा. औक्षण चालू आहे, आजीबाई औक्षण करतायत.
बोल काय तिकडं.
आता हे माझं चाललेलं आहे आमच्या भाच्याला ओवाळणं. दररोज तुम्ही मला कुकिंग करताना पाहताय, आज थोडंसं वेगळं आनंद जो आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करते. औक्षवंत व्हा, यशवंत व्हा, निरोगी राहा. Happy birthday. Photo हो दे.
आपलं होईपर्यंत.
हे आमच्या इथल्या आजीबाई आहेत. हे आपण बघा, आमच्या मुनीष बाळाला आशीर्वाद द्यायला पुढे आलेले आहेत.
बोला की तुम्ही बोल.
हे आपण सगळे हे आपले इथले जे आजी आजोबा आहेत त्यांचे आशीर्वाद घेतोय आपण.
हे कनेक्ट.
Happy birthday dear Munish, happy birthday to you.
होते एक 5 मिनिटं.
हा बा हा.
भाऊजी, हात लावा.
ताटालाच केक लावा.
ए, त्या दीदीला कनेक्ट केलं नाही का रे?
अंकल.
बर बर.
मनस्वी, तुम्ही पण मम्मी पप्पा सोबत.
हा, चला, एक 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 फॅमिली. सांची, चल, सगळं एकत्रित करायचं.
भाऊ भाऊ का?
चल, धर, हात लाव. अगं, हात लावू त्याला.
उगी धर ना.
इकडे बघ. ए तेजस खूप.
तुम्ही पण जा ना.
हो, त्यांना विचार.
काय झालं?
धरे धरे तुझ्या हातात धर. वयाची हे नुसतं काय म्हणजे.
आणि हा आमचा चिकू. हा चिकू तर ओळखताच तुम्ही. हाय कर बाळा, हाय.
लाईनला बसू द्या ना यांना. कुठे चालली ती? काय करू बसायचं मांडी घालून?
हे आपण आता अन्नदान करतोय, हे बघा.
त्यांनी ही केलंय ओ सिक्वेन्स, मी मध्येच कसं म्हणजे.
कविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वराशी. पंढरीनाथ भगवान की जय.
हां, जेवा जेवा, आता जेवा.
होय, होतंय.
तर ह्या अशा पद्धतीनं आपण आता बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे. तर आता आपण हा व्हिडिओ इथंच थांबू. खूप मोठा होतोय आता व्हिडिओ. Thank you.
Photo काढायचा.